आज सकाळी जवळपास 19 वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबईवरून रवाना झालेला होता. त्याच्यात 160 इलिगल बांगलादेशी इमिग्रंट होते, ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी. अंदाजन 7:45 वाजताचे जवळपास सकाळी भातन आपले जे बोगदे आहे तिथे हे अपघात घडलेला आहे. याच्यात जवळपास 19 पोलीस कर्मचारी आणि 12 जे इलिगल बांगलादेशी इमिग्रंट आहे ते जखमी झालेले आहे. यापैकी एक आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून, त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांचा उपचार MGM हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये.
या संदर्भामध्ये वाहनावर कोणत्या गुन्हा दाखल झाला आहे का? कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यवाही सुरू आहे?
याच्यात एकूण 6 वाहन अपघातग्रस्त झालेले आहे आणि त्या वाहनांबद्दल आणि हे पूर्ण जे अपघात घडला आहे याच्या दाखल करण्याची प्रक्रिया रसायनी पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे.